कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार राजू पाटील यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी दिवा येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यात अनधिकृत इमारती उभ्या राहतात आणि आम्ही टँकरचे पाणी विकत घेतो, यातही यांचीच भागीदारी म्हणे. आम्ही विकास केला, यांना मूलभूत गरजा पुरवता आल्या का, असा प्रश्न राज ठाकरे यांनी विचारला. दिव्यात फेरीवाल्यांना विशिष्ट जागा मिळत नाही, त्यामुळे हे लोक रस्ते अडवून बसले आहे. निवडणुका आल्या की हा काय बोलला, तो काय बोलला, यातच आपण अडकतो आणि निवडणूक झाल्यावर आयुष्यातील पाच दहा वर्ष अशीच निघून जातात. आपल्या हातात काय येतं, कधीतरी गांभीर्याने विचार केला का? आपण करदाते आहोत, आपल्याला आपल्या मूलभूत गरजा मिळत नाही, हा आपल्या मताचा अपमान तुम्हाला वाटत नाही का, अशा परखड शब्दात त्यांनी खडे बोल सुनावले. ट्रेनमधून पडून माणसं मरतात याचे कोणाला काही पडलेले नाही. माणसांची किंमतच राहिलेली नाही. रस्ते नाहीत, पाणी नाही, याचा आमदार खासदारांना जाब विचारत का नाही? आपण राजकारण्यांचे नोकर आहोत का, असा सवाल देखील त्यांनी मतदारांना केला. आत्ताच्या राजकर्त्यांनी राजकारणात तमाशा मांडला आहे आणि त्यांना याची जागा येणाऱ्या वीस तारखेला दाखवून द्या, असं त्यांनी स्पष्ट केलं.
गेले चाळीस पन्नास वर्ष हा देश निवडणुका कशावर लढवतोय? आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला वीज देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, आम्ही तुम्हाला आरोग्य देऊ. अरे ह्याच्यातनं बाहेर कधी येणार आम्ही? या मूलभूत गरजांमधनं जर बाहेर आलो तर वेगळा विचार करू ना आम्ही. आत्ता येताना या दिव्याच्या रस्त्यावर येताना फुटपाथ नव्हताच, जिथून रस्ता सुरू होता त्याच्या पुढे सगळे फेरीवाले येऊन मध्ये बसले होते. गाड्या चोरून चालू होत्या मधून, ज्यांच्यासाठी रस्ता होता. आज या सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आलेल्या आहेत. पण जे फेरीवाले आहेत त्यांना काही आपण विशिष्ट जागा करून देणार आहोत का? त्या फेरीवाल्यांकडे तुम्ही जा-, गेलं पाहिजे आणि जाऊन एका विशिष्ट जागेमध्ये ते बसले पाहिजेत. रस्ते अडवून तर कुठच्या गोष्टी होणार नाहीत. पण आमच्याकडे विचार करायला वेळच नाही या गोष्टींचा.
शालेय शिक्षणामध्ये कोणत्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत कोणी विचार करत नाहीये. आमच्याकडे नोकऱ्या कोणत्या उपलब्ध होणार आहेत आम्हाला पत्ता नाहीये. आणि नोकऱ्या ज्या उपलब्ध होणार आहेत त्या प्रकारचं आमच्याकडे शिक्षण मिळतंय का कल्पनाच नाही आहे आम्हाला, माहितीच नाहीये. आम्ही अडकलोय कशामध्ये? या राजकीय पक्षाचा पुढारी काय, ह्या पक्षाच्या पुढाऱ्याबद्दल काय बोलतोय आणि हा त्याला काय शिव्या घालतोय, आणि मग आम्ही कोणतरी सगळेजण येतात, भाषणं करतात <laughs> करून आम्ही ती निवडणूक घालवून टाकतो. एक निवडणूक घालवता तुम्ही, एक निवडणूक तुमच्या आयुष्यातली पाच पाच वर्ष निघून जात आहेत, पाच पाच वर्ष निघून जात आहेत. मी आज इथे लंब चौडं भाषण करायला नाही आलोय. मी अनेक विषय माझ्या भाषणांमधनं मांडून झालेले आहेत, तुमच्यापर्यंत आलेले असतील, ते पोचले असतील, माझ्या मुलाखतींमधनं पोचलेले असतील. पण ह्या निवडणुका आपण कधीतरी गांभीर्याने घेणार आहोत की नाही घेणार आहोत? तुम्हाला रस्त्याने चालताना तुम्हाला काही फुटपाथ मिळत नाही, रस्ते मिळत नाहीत, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला मिळत नाहीयेत, हा तुम्ही तुमचा अपमान नाही समजत? अरे तुम्ही करदाते आहात ना, तुम्ही कर भरता ना, टॅक्स भरताय ना, मग त्या कराच्या मोबदल्यात तुम्हाला ज्या गोष्टी हक्काने मिळायला पाहिजेत त्या जर समजा तुम्हाला मिळत नसतील आणि आजूबाजूला सगळा जर चिखल होत असेल सगळ्या गोष्टींचा, याबद्दल तुम्ही प्रश्न नाही विचारणार. तुम्ही शांत बसता, तुम्ही थंड बसता, त्याचा गैरफायदा ही सगळी मंडळी घेतात. आम्हाला नाही हॉस्पिटलमध्ये एक बेड मिळाला, ठीक आहे, नाही मिळाला, हॉस्पिटल कशी असली तरी चालतील. अहो काही हॉस्पिटल तर अशी आहेत की बेडवरती पण पेशंट आहे आणि बेडच्या खाली पण पेशंट आहे. आम्ही काय म्हणतो, <laughs> काय आहे खाली पण असतो पेशंट आमच्याकडे. आम्ही हसतो, आम्ही या सगळ्या गोष्टींवरती हसतो, गांभीर्याने पाहत नाही, म्हणून या ही सगळी परिस्थिती उद्भवते. आमच्या महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकरी आत्महत्या करतायत, आम्हाला काही पडलेलं नाही, माणसं मेली तर मेली. आमच्याकडे रस्त्यावरती इथे ट्रेनमधनं पडून माणसं मरतायत, काय कोणाला काही पडलेलं नाहीये. आम्ही फक्त सांगतो, अरे तो परवा दिवशी माहिती आहे त्या ट्रेनमध्ये लटकत होता, लटकत लटकत मेला, खाली पडला आणि गेला, अरे रे वाईट झालं, संपला विषय. आमच्या दृष्टिकोनात संपला. आमच्या दृष्टिकोनात माणसाची किंमतच नाही आमच्याकडे. आमच्याकडे खड्ड्यामधनं बाईक चालवताना जर समजा पडला आणि गेला, बातमी येते एवढीशी, असं असं झालं आणि इकडे इकडे अपघात अपघात झाला, त्याच्यामध्ये दोघे जण बसले होते, दोघं मृत्युमुखी पडले. मग आम्ही म्हणणार काय रस्त्यामधले खड्डे आहेत, झालं, संपला आमचा विषय. आम्ही हे सतत विसरून जातो.
आम्हाला चांगले रस्ते मिळत नाहीये त्याच्याबद्दल आम्ही कधीही आमदार खासदारांना आम्ही तक्रार करत नाही. आम्ही कधीही त्यांना जाब विचारत नाही. आम्ही कधी नगरसेवकांना जाब विचारत नाही. आम्ही भोळसटासारखे रांगेमध्ये उभे राहतो उन्हातानामध्ये आणि त्याच्या गुलाम असल्यासारखे त्यांना मतदान करत बसतो. या राजकारणाचे नोकर आहात का तुम्ही? यांनी वाटेल तसं वागायचं? गेली पाच वर्ष आठवून बघा, पाच वर्ष मला ही माणसं आवडत नाहीत म्हणून मी ह्याला मतदान केलं, गेला. अरे गधड्या, मग मी ह्यालाच केलं असतं ना मतदान. आम्ही काय करतो, <laughs> तो तिथे गेला बरं का, म्हणजे आम्ही हसतो. आम्हाला या गोष्टीचं वाटत नाही की अरे आम्ही आमच्या मताचा अपमान झाला हा माझ्या, मी ज्याला मतदान केलं तो विकला गेला आणि तो परत त्या पक्षामध्ये गेला.